ओ वहिनी, अरे महाद्या आहे का महाद्या? वहिनी, वहिनी,
अक्का बघ हे कोण आले.
वहिनी, ओ वहिनी, अरे झोपला का काय म्हणाव? काय वहिनी, तब्येत बरोबर नाही का म्हणलं?
कुठं गेलेत की बघा, माहित नाही. आणि 2 दिवस झाले नुसतं अंग कचकच करायलंय.
अहो मग वहिनी कोणाला दाखवून घ्यायचं.
अहो दाखवलं की डॉक्टराला, मुडद्यानं 100 रुपये घेतली फीस आणि 150 रुपयाची औषध घेतली बघा, पण काय बी गुण आला नाही, काय उपयोग झाला नाही बघा.
अहो वहिनी, मला वाटतंय काय तर बाहेरच असल म्हणूनच काही ऊन आला नाही बघा तुम्हाला.
होय का? अहो सपन बी वंगळ वंगळ पडाले.
अहो मग त्या जामुंडा बाबाकडे चला की, बाहेरच काय असेल म्हणूनच कमी झालं नसेल.
अहो पण ते काय म्हणतील?
महाद्या त्याच मी पाहून घेतो, तुम्ही चला. अहो चला चला, या वहिनी, या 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 दमाने,
होय का? यायले यायले.
हळू हळू चला बघा तिथून या.
अगं गुड्डू बाई, मी ते बाबाकडे जाऊन येते, तू घरचं थोडं काम आवर बाई.
काय आई?
आ
हो आई, जाऊन ये. मी लवकर सगळे काम करून ठेवते, अभ्यासही करते. लवकर ये हा.
शानी माझी पोरग.
चला वहिनी.
लवकर ये आई.
हो हो येते येते, लवकर येते. हा
हो, घरी बसते, ये लवकर.
हो हो, जा चला बाबाकडे चला. हो
बोला चामुंडा बाबा की, बोला चामुंडा बाबा की.
बाबा बाबा.
चामुंडा बाबा आमच्याकडे पहा बाबा. चामुंडा बाबा, चामुंडा बाबा की जय. चामुंडा बाबा, मला रातच्याला काहीतरी दिसलं, त्या दिवशीपासून सारखी ताप येते बाबा.
रातच्याला कुठे गेला होतास? झाडाखालून गेलास का? वडाच्या झाडाखालून गेलास.
हो बाबा, रातच्याला मी वडाच्या झाडाखालून गेलो होतो.
तर मग तुझ्या अंगातलं भूत काढायला लागेल.
जामुंडा बाबा, काहीतरी करा, मला त्यातून सोडवा बाबा.
नुसतं सोडव म्हणून जमणार नाही. हे मुंजा लय खराब आहे, ते अंगातून काढायचं लय खतरनाक काम आहे.
जामुंडा बाबा, मला वाचवा त्यातून, मी काय बी करायला तयार आहे बाबा.
हे कोंबडं लागल, दारूची बाटल लागल आणि 101 कांड लिंब लागतील.
हो बाबा,
मंजूर आहे काय तुला?
हो बाबा, मी काय बी द्यायला तयार आहे बाबा, पण त्यातून वाचवा बाबा मला.
पण कोंबड उलट्या पकाचा पाहिजे.
उलट्या बघायचं बाबा, कुठून आणू बाबा?
मला माहित नाही, जाय गावात भेटल तिथं.
हो हो, आणतो बाबा, आणतो.
जामुंडा बाबा की जय.
आई, बाबा, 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 बाबा,
काही सांगू नका बाई. तुला 2 दिवसापासून बरं नाही ना, तुझा अंग दुखतंय ना.
होय बाबा, होय, बघा बघा माझ्या बाबानं कसं ओळखलं मनातलं. बोला चामुंडा बाबा की.
जामुंडा बाबा की.
बाई, तुझ्यावर कोणीतरी करणी केली, ही लय जबरदस्त करणी आहे. याचा इलाज नाही केला तर तुझ्या जीवाचं बरं वाईट आहे.
जामुंडा बाबा मला वाचवा बाबा, जामुंडा बाबा मला वाचवा बाबा.
बाई घाबरू नकोस, तुझ्या हाताला अंगठी आहे ना, त्या अंगठीत करणी केलेली आहे. ती अंगठी काढ आणि ठेव माझ्या समोर.
अहो वहिनी, काढा ती अंगठी.
अहो भाऊजी, पण ती अंगठी मला
अहो ती काय घेत नाही अंगठी, त्यातली करणी केलेली बाहेर काढून परत देते. आणि तुमच्या जीवन काय लय भारी आहे का काय ती अंगठी?
असं होय.
हाय बाई, अंगठीतलंय तुला जीव दिसते. नवऱ्यानं करून दिली का काय? काढ काढ ती अंगठी, त्या खड्यात करणी केलेली आहे, ठेव इथं.
बघा बघा कसं माझ्या बाबानं ओळखलं. बोला चामुंडा बाबा की.
जय.
हे घ्या बाबा, हे घ्या बाबा. बाबा वाचवा मला, बाबा वाचवा, बाबा मला, बाबा वाचवा मला, बाबा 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 बाबा
बाई बाई, अंगठीतल्या खड्यात करणी केलेली आहे.
वाचवा बाबा,
ओम ओम, खड्यातला खडा काढून टाक.
बाबा वाचवा मला, मला वाचवा बाबा.
खडा नाही काढून टाकला तर तुझ्या जीवाचं बरं वाईट होईल. जीव खरू पाय खरू खरू मरशील.
काही करा बाबा,
बाबा बाबा, आणखी बाईला वाचवायसाठी काय करावं लागेल बाबा? सांगा बाबा, सांगा.
वाचवा.
हो, हवन करावं लागल, एक कोंबडे लागल, दारूची बाटल लागल, <laughs> 1000 रुपये लागतील. हा, 5 किलो तांदूळ, 1 किलो तूप, आवाज बाईचा जीव वाचल.
देते बाबा, देते देते बाबा,
बाई, तू जरा बाजूला जाऊन थांब, तुझं प्रकरण लय अवघड आहे.
बाबा बरं बाबा, जाते जाते बाबा, जाते बाबा,
जमुना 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 जमुना.
बाबा.
बोला चामुंडा बाबा की, बोला चामुंडा बाबा की.
Jamunda बाबा की जय हो. बाबा मला तुमच्या शरणमध्ये घ्या बाबा. माझी बायको नेहमी मला त्रास देते, मला भांडते. मला याच्यात माझ्या बायकोकडून मला सुटका करा बाबा. मला माझ्या बायकोपासून सोडा.
भक्ता भक्ता, हे तर माझ्या हातचा माळ आहे. हे लिंबू, हे लिंबू लाल कपड्यात बांध आणि चौकटीला बांध, ती बायको भांडणार नाही.
होय बाबा,
जा जा.
होय बाबा.
Jamunda बाबा की.
बाबा मी लय परेशान आहे बाबा. मला 5-6 मुली हाता, 2-4 मुलं हात, 2 बायका हाता, घरामध्ये खायला नाही बाबा. म्हणजे मी परेशान आहे बाबा. पैशाचा पाऊस पाडा हो माझ्या घरामध्ये, ही विनंती आहे बाबाला.
पैशाचा पाऊस, अरे पैसा भक्ता, पैशाचा तर पाऊस वाढतो. 1000 रुपये दक्षिणा द्यावं लागल.
बाबा माझ्या मग खिशामध्ये हात तेवढे देतो बाबा, तेवढे नाही तर मग पैसे मग पैसे देतो बाबा.
या खिशात पैसे किती आहेत? आता किती पैसे आहेत या खिशात? ते दे, सगळे दे, नाहीतर पिंच होऊन चावतील.
बर बाबा, हे घेतो बाबा.
टाक इथं, टाक. भक्ता, हे घे, हे घे, हे घे 6 लिंब, हे घे, हे घे 6 लिंब. एक एक घरासमोर, एक घरामाग, आणि 4 लिंब 4 कपड्यात गुंडाळून 4 दिशेला पोर.
बरं बाबा, बरं
जाय.
बाबा
Jamunda बाबा की.
चामुंडा बाबा, माझ्या पोरीला पहिलेच्या 4 पोरीच आहेत, आताच्या बारीला पोरग झालं तर बरं आहे, नाही तर हिचा नवरा हिला हाकलून देणार आहे बाबा. कसं बी करून माझ्या पोरीला पोरग होऊ द्या
ओहो ओहो
बाबा. आम्हाला काय करावं लागेल पोरग व्हायसाठी?
बाबा, काही जरी झालं तर मला मुलगाच होऊ द्या.
काय अवघड नाही बाई. जमला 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 camera Jamunda camera Jamunda camera Jamunda camera Jamunda camera camera camera. बाई बाई, मुलीच्याच गर्भावर आहे हे, मुलीचाच गर्भ आहे, याला मुलाकडे वळवा लागल. बाई बाई, हिला 8 दिवस चला माझ्याकडे आणावं लागल, त्याच्यासाठी मला मंत्र म्हणावं लागतील.
Jamunda बाबा की.
येते बाबा येते, दर आठवड्याला येते. अजून काय करायचं असलं तर सांगा.
बाई, या बाईला दक्षिण दिशेकडे पाय करून झोपू देऊ नको. हे घे 5 लिंब, 4 दिशेला 4 घाट आणि एक तिच्या फोडून अंगाला लाव. बाई बाई, मुलगा झाल्यावर सोन्याची अंगठी करून दे, देशील का?
मंजूर आहे बाबा, मंजूर आहे.
जाय, तुला मुलगाच होईल, तुला मुलगाच होईल.
बोला चामुंडा बाबा की बोला चामुंडा बाबा की
जय. जय.
अरे काय रोजच चाललंय तिथं. बाबा बुवा बाबा गावाला सगळ्या थापा मारून हे करतोय. बाबाचं नक्कीच काढायला लावतो मी आता, सगळ्यांना सांगतो गावात जाऊन. ओ सरपंच साहेब, अहो सरपंच साहेब,
काय हो?
अहो सरपंच साहेब इकडे या, इकडे या, इकडे या.
गेलं पाहिजे, कोणता आवाज देतोय?
गावचं नुकसान होतंय.
काय म्हणता राव?
नमस्कार.
नमस्कार.
राम राम. अहो साहेब, काय सांगू तुम्हाला, मग अशी बाजार करून गेलो तिकडं आणि तिथं बाबा बसलाय गावच्या आपल्या त्या एसीला आणि असं बसलाय की जंगलात आहे टोटल त्यानं.
आपल्या गावात बाबा आलाय?
अहो आपल्या गावात काय सांगावं तुम्हाला, पोरग नाही त्याला, पोरगी नाही त्याला, ते काही करायलंय, पैसे पाऊस पाडतो म्हणालय, भूल तापाला बळी द्यायलाय. तुमच्या मेहरबानी सांगतो, चल.
आपण गेलं पाहिजे आता.
हो, चला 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 चला, चला चला
समाज प्रबोधन केलं पाहिजे आपण. चला चला मंडळी, चला.
Jamunda बाबा की
या या, हळू हळू.
बोला Jamunda बाबा की
जय. Jamunda बाबा की
जय.
तुला भक्तांना झपाटलं काय?
नाही, मला समाजातील समाज सुधारकांनी झपाटलेलं आहे. मी समाजातील चांगल्या लोकांच्या कामासाठी इथं आलेलो आहो.
तू काय म्हणायलास ते मला समजना, जरा व्यवस्थित सांग.
आम्ही परीक्षा घ्यायला आलो तुझी.
हो, याची परीक्षा घ्यायलाच पाहिजे.
माझी परीक्षा, माझी परीक्षा, माझी परीक्षा घेता.
हो. तुझी परीक्षा आम्ही घ्यायला आलो.
Jamunda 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 Jamunda.
जय.
माझी परीक्षा घेतो, माझी परीक्षा. Jamunda Jamunda Jamunda.
हे बघ, तुझा Jamunda जर खरा असेल तर तुला मी अंगारा तुझ्या हातात ठेवेल, तो तुला फोडणार नाही.
माझी परीक्षा घेतो, माझी परीक्षा घेतो. मी का घाबरतो का? घाबर.
आगे इस्तो. तू जर खरा असेल घे हा इस्तो.
मित्रा मित्रा, जळालो मी, जळालो मी, जळालो जळालो. हात जळून खराब होईल. मी अपंग होईल, अपंग होईल. माफ कर, माफ कर, माफ कर, माफ कर. मी खरा खरा नाही, माझा हात जळाला रे बाबा. मला माफ हो.
तू खरा नाहीस, तू खोटा आहेस. अरे तू समाजात लागलेली कीड आहेस. गावातल्या लोकांना लुबाडतोस, त्यांच्याकडून पैसा घेतोस. तू खोटारडा आहेस, तू भोंदू आहेस.
हो हो, मी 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 खोटा आहे.
अरे तुला तर पोलिसात द्यायला हवं.
नको, नको.
याला घ्या, याला पोलिसात द्यायला हवं याला.
मला माफ करा, मी खोटा आहे, मी खोटा आहे, मी खोटा आहे.
Jamunda बाबा Jamunda बाबा Jamunda बाबा
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पहा, पहा, हा बाबा खोटारडा आहे. पहा, हे पहा, हा खोटारडा आहे, पहा.
Jamunda बाबा, Jamunda बाबा.
चला.